रामकृष्ण हरी. वारकरी संप्रदायाचे आद्यपीठ असलेल्या संत निवृत्तीनाथ महाराज पौषवारी उत्सव यावर्षी अत्यंत जोमात सुरू झालेला आहे. संत निवृत्तीनाथ समाधी संस्थानने पौषवारीची आवश्यक ती सर्व तयारी केलेली आहे. या त या तयारीमध्ये प्रशासनाने सुद्धा विशेष लक्ष घालून होऊ घातलेल्या दोन हजार सत्तावीसच्या कुंभमेळ्याच्या एक तालमीच्या अनुषंगाने संस्था प्रशासनाने आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने यात मदत केलेली आहे. चांगल्या पद्धतीने नियोजन झालेलं आहे. प्रशासनाने रस्त्याचं ट्रॅफिकचं नियोजन असेल, इथं मोबाईल टॉयलेटची व्यवस्था असेल, आरोग्यसेवा असेल, पाण्याची व्यवस्था असेल, अशी चांगल्या पद्धतीने केलेली आहे. आणि निवृत्तीनाथ संस्थांनी देखील जे आता प्रसाद योजनेतील काम असेल ते बी अंतिम टप्प्यात झालेलंच आहे जवळजवळ आणि प्र आणि सभामंडपाचे काम अंतिम टप्प्यात आहे. त्यामुळे निवृत्तीनाथ संस्थांनी देखील चांगल्या पद्धतीने तयारी केली आहे. कुठल्याही प्रकारे वारकरी भाविकांची कुठली असुविधा होऊ नये असा आमचा सर्वतोपरी प्रयत्न आहे. आणि खरोखर इथं वारकरी जेव्हा इथे दर्शनाला येईल नक्कीच तो सुखावून जाणार आहे. रामकृष्ण.